केलापाणी ते शेंगलापाणी रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा, बिरसा फायटर्सची मागणी. कार्यकारी अभियंता शहादा यांना निवेदन, आंदोलनाचा इशारा. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत मंजूर झालेल्या तोरणमाळ रस्त्याला लागून कालापाणी ते शेगलपाणी पाच किलोमीटरचा मुख्य रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा या मागणीचे निवेदन कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. भारत देशाच्या स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही ग्रामपंचायत केलापाणी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथील रहिवासी रस्ता नसल्याने अजूनही अनेक मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित आहेत. रस्ता नसल्याने रहिवाशांना गाढवावरून वस्तूंची वाहतूक करावी लागत आहे. रुग्णांना व गर्भवती महिलांना झोळीतून दवाखान्यात न्यावे लागत आहे. अवघ्या पाच किलोमीटरचा रस्ता झाल्यावर गावाच्या अनेक समस्या सुटणार आहे. या गावात दवाखाना नाही, रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, अनेक अत्यावश्यक मूलभूत सुविधा नाहीत. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत मंजूर झालेला तोरणमाळ रस्त्याला लागून कालापाणी ते शेगलपाणी पाच किलोमीटरचा रस्त्याचे काम मंजूर करण्यात आले आहे. परंतु रस्त्याचे काम अद्याप सुरू करण्यात आले नाही. त्यामुळे गावकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत मंजूर झालेल्या केलापाणी ते शेगलापाणी रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करण्यात यावा हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा समोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून बांधकाम विभागाला देण्यात आलाय.
पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत मंजूर करण्यात आलेला तोरणमाळ मुख्य रस्त्याला लागून असलेला केलापाणी ते शेगलापाणी हा पाच किलोमीटरचा मुख्य रस्ता तत्काळ डांबरीकरण व खरीकरण करा या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना दिलेला आहे. केलापाणी या गावाला रस्ता नसल्यामुळे या गावातील ग्रामस्थ आजही गाढवावरून मालाची वस्तूंची वाहतूक करत आहेत. रोग्याची व प्रसूतीसाठी महिलांना डिलिव्हरीसाठी अक्षरशः बांबुलांच्या जोडीतून न्यावं लागतं. रस्ता नसल्यामुळे या गावामध्ये आजही वीज नाही, पाणी नाही, रस्ते नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, अशा अनेक मूलभूत सुविधांपासून येथील ग्रामस्थ आजही वंचित आहेत.
स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही आमच्या आदिवासी बांधवांना जर गाढवावरून वाहतूक करावी लागत असेल तर केवढी ही लाजीरवाणी बाब आहे. हा रस्ता तात्काळ झाला पाहिजे. रस्ता झाल्यावरती येथील ग्रामस्थांची येण्या जाण्याची जी प्रवासाची गैरसोय आहे ती सुटेल, वाहतुकीची समस्या आहे ती सुटेल. एकंदरीत ज्या गावाच्या अनेक समस्या आहेत त्या रस्त्यामुळे सुटतील. म्हणून हा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करावा अशी आमची मागणी आहे. अन्यथा या रस्त्याच्या मागणीसाठी आम्ही येत्या आठ दिवसात या ग्रामस्थांच्या सोबत आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे सार्वजनिक बांधकाम विभाग शहादासमोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नवापूर.